गेल्या दीड दशकांपासून पत्रकारितेच्या माध्यमातून वंचित, शोषित, गोरगरिबांच्या हक्कासाठी संघर्ष करणारे पत्रकार हमीदखान पठाण यांना शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या आईवडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा गंगाई बाबाजी राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार माननीय माजी आमदार भीमराव धोंडे आणि सिने अभिनेत्री कल्याणी चौधरी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आल्यानं या अनुषंगानं संत बाळुदेव महाराज विद्यालय आणि महिला कला आणि विज्ञान महाविद्यालयातील प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीनं सत्काराचं आयोजन महाविद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आलं होतं. तसेच पारनेर ग्रामपंचायत सदस्य तथा शालेय कर्मचारी अमोल जाधवर यांचा वाढदिवस शालेय विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करून साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती ज्येष्ठ पत्रकार इद्रिस चौस, समता परिषदेचे तालुकाध्यक्ष दिगंबर नाईक नवरे यांची होती. यावेळी समाजसेवक स्वामी सानप, शिवाजी दर्जे, खालेद शेख, पत्रकार जावेद शेख, बाबाजी चव्हाण, मोहळकर सर, मुख्याध्यापक हादी सर, राम देसाई, राऊत, चंदन शिवे आदी महाविद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वाकसर यांनी केले तर उपस्थितांना मार्गदर्शन प्राचार्य राजेंद्र आविळे यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक मधुकर बोखारे सर यांनी मानले.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.